आज आपण रात्रीच्या जेवणासाठी हॉटेल किंवा ढाब्यावर मिळतो तसा डाळ तडका बनवणार आहे आणि सोबतच अगदी मऊ मोकळा जीरा राईससुद्धा बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. यातच 3 चमचे मुगाची डाळ घ्यायची. मुगाची डाळ जास्त घालायची नाही, एका वाटीला 3 चमचे हे परफेक्ट प्रमाण आहे. आता ह्या डाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. डाळ धुतल्यानंतर मी ही कुकरमध्ये काढून घेते. तुरीची डाळ लवकर शिजते, त्यामुळे ही भिजत न ठेवता लगेच कुकरमध्ये शिजवून घ्यायची. डाळ भिजून थोडं जास्त एवढं पाणी घालायचं. आता यात पाव चमचा हळद घालायची, थोडासा हिंग, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा अद्रक किसून घालायचं आणि 1 मोठा चमचा तेल घालायचं. तेल, मीठ, हळद चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवायचा आणि 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. डाळ शिजेपर्यंत आपण जीरा राईस बनवण्यासाठी तांदूळ भिजत घालूयात. तर इथे मी 2 वाटी लांब तांदूळ घेतले आहे. बासमती, कोलम किंवा कोणतेही तांदूळ घ्या. तांदूळ मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यात भरपूर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं तांदूळ भिजत ठेवायचे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या होत्या, मी गॅस बंद करून घेतला. कुकर थंड झाला आहे. डाळ व्यवस्थित शिजली. आता आपण डाळ तडका बनवून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. यात 3 मोठे चमचे तेल घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडलं आहे. आता यात 10 ते 12 लसूण अगदी बारीक बारीक कट करून घालायचा, थोडासा हिंग. लसणाला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत लसूण तळून घ्यायचा. बघा, याचा रंग थोडा बदलला आहे. आता यात हिरव्या मिरच्याची पेस्ट घालायची. तर 3 ते 4 हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतली. 1 चमचा अद्रक किसून घालायचं. अद्रक आणि मिरची परतून झाली की यात एक मोठा कांदा अगदी बारीक कट करून घालायचा. बघा, अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घ्यायचा. कांद्याला आता छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा 4 ते 5 मिनिटं परतून घ्यायचा. कांदा मी 4-5 मिनिटं परतून घेतला आहे. आता यात 1.5 ते 2 टोमॅटो अगदी बारीक कट करून घालायचे. छोट्या साईजचे असेल तर 2 टोमॅटो घ्या आणि मीडियम असेल तर 1.5 टोमॅटो घाला. टोमॅटोसुद्धा कांद्यासोबतच परतून घ्यायचे.
आणि आता यात काही मसालेसुद्धा घालून घ्यायचे. तर आधी अर्धा चमचा यात मी हळद घालते, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं. काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, यामुळे रंग छान येतो. आधीसुद्धा आपण यात मिरचीची पेस्ट घातली आहे, त्यामुळे तिखट बघूनच घाला. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं. असं टोमॅटोवर मीठ घातलं की टोमॅटो लवकर शिजतात. आता टोमॅटो आणि मसाले चांगले 3-4 मिनटं शिजवून घ्यायचे. टोमॅटो अगदी स्मॅश व्हायला पाहिजे, त्याची प्युरी तयार व्हायला पाहिजे, इतका वेळ शिजवून घ्यायचं. तर 3 ते 4 मिनटं मी टोमॅटो शिजवून घेतले. बघा अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी व्हायला पाहिजे. आता यात ही डाळ घालून घ्यायची. डाळ आधी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि डाळ थोडी पातळ करायची असेल तर यात पाणी घालायचं, पण गरम पाणीच घाला, थंड पाणी अजिबात घालू नका. हॉटेलमध्ये जो डाळ तडका बनवतात तो थोडा घट्टच असतो, त्यामुळे पाणी थोडं कमीच घाला. पाणी घातल्यानंतर याला चांगली उकळी येऊ द्यायची. डाळ चांगली शिजली आहे. आता यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता सगळ्यात महत्त्वाचं, यावर आपल्याला तडका घालायचा आहे. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तूप घ्यायचं आणि 1 चमचा तेल घ्यायचं. तेल आणि तूप वितळलं की यात थोडा हिंग घालायचा आणि लसूण असा बारीक कट करून घालायचा. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कट करून घेतल्या आहे. लसणाला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत लसूण तळून घ्यायचा. लाल सुक्या मिरच्या घालायच्या, थोडी कोथिंबीर घालायची. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. हा आता आपला तडका तयार झाला आहे. हा तडका ह्या डाळवर घालून घ्यायचा आणि झाकण ठेवून 5 मिनिटं हे असंच ठेवायचं. 5 मिनिटांनंतर झाकण उघडून घ्या आणि तडका यामध्ये मिक्स करून घ्या. डाळ तडका तर तयार झाला आहे. आता आपण जीरा राईस बनवून घेऊया. त्यासाठी आपण तांदूळ 20 ते 25 मिनिटं भिजत ठेवले होते, तर तांदूळ आता भिजलेले आहे. तर भात शिजवण्यासाठी अशी मोठी आणि जाडबुडाची कढई घ्यायची. यामध्ये 4 वाट्या पाणी घ्यायचं. जेवढे तांदूळ घेतले होते त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. 2 वाटी तांदूळ भिजत ठेवले होते म्हणून आपण 4 वाटी पाणी घेतलं. पाणी चांगलं उकळून घ्यायचं. पाणी उकळलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि हे भिजवलेले तांदूळ यात घालायचे. तांदूळ घातल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर थोडं कमी होते, त्यामुळे गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची.
बघा पाण्याला उकळी आली आहे. आता यावर लगेच झाकण न ठेवता 4-5 मिनटं तांदूळ असे शिजवून घ्यायचे. यातलं थोडं पाणी आटू द्यायचं. बघा थोडं पाणी आटलं आहे. आता गॅस कमी करायचा, यावर झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 मिनटं तांदूळ शिजवून घ्यायचे. 5 ते 6 मिनिटांनी झाकण काढून बघूया. तांदूळ 1-2 वेळा चमच्याने असे हलवून घ्यायचे. 50% तांदूळ शिजले आहे, पण हे आणखी शिजवायचे आहेत, तर पुन्हा यावर झाकण ठेवा आणि 5 ते 6 मिनटं शिजवून घ्या. आता 6 ते 7 मिनिटांनी झाकण काढून पाहूया. बघा यातलं पूर्ण पाणी आटलं आहे. भात व्यवस्थित शिजला आहे, अगदी मोकळा मोकळा झाला आहे. आता यावर आपल्याला तडका घालायचा आहे. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं. तूप वितळलं की यात 1 चमचा जिरं घालायचं. जिरं छान तडतडू द्यायचं, खूप जास्त करपेपर्यंत भाजायचं नाही. आणि हा तडका आता ह्या भातावर घालून घ्यायचा. थोडी बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. तर हा आपला जीरा राइस तयार झाला आहे. हा गरम गरम जीरा राईससोबत डाळ तडका खूप छान लागतो. जर एखाद्या दिवशी संध्याकाळी चपाती भाकरी बनवायचा कंटाळा आला तर अशा प्रकारे जीरा राईस आणि डाळ तडका बनवा, खूप छान होते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.